A river cuts through rock not because of its power, but because of its persistence. नदी दगडातून रस्ता काढते. नदीच्या प्रवाहात मोठे मोठे दगड फुटतात. आता मला सांगा, नदीच्या प्रवाहाच्या आघाताची ताकद दगडापेक्षा पॉवरफुल असते काय? नाही. पण नदी एवढा वेळ आघात करते की दगडाले तडा जाते. सुविचार आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा, काऊन की असे ढिगानं सुविचार येऊन राहिले या चॅनलवर. हा प्रेरणादायक विचार Jim Watkins यांचा आहे. अमेरिकेतले लय मोठे बिझनेसमॅन आहेत ते. आणि तुम्ही कधी तुमच्या आयुष्यातली अडचण सतत प्रयत्न करून दूर केली असेल तर मला कमेंट्स मध्ये सांगा, काऊन की मला तुमच्या कमेंट्स वाचायला लय आवडते. तुमच्या मार्गातल्या अडचणीले तडा जाईपर्यंत प्रयत्न करा आणि आजचा दिवस असा धडाक्यात सुरू करा.